भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स पाच जून रोजी तिसऱ्यांदा अंतराळात गेल्या. त्यानंतर गेले बावन्न दिवस त्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेल्या आहेत. अंतराळ यानात तांत्रिक अडचणी आल्यानं त्या पृथ्वीवर कधी परतणार हे अद्यापही ठरलेलं नाहीये. दरम्यान पॅरिस ऑलिम्पिकच्या सुरुवातीला खेळाडूंना प्रोत्साहन देतानाचा त्यांचा एक अनोखा व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये सुनीता इतर अंतराळवीरांसोबत ऑलिम्पिकची मशाल हातात धरताना दिसतायत. व्हिडिओमध्ये सुनीता विल्यम्स ऑलिम्पिक टॉर्च सारखी दिसणारी इलेक्ट्रिक टॉर्च घेऊन जाताना दिसतायत. अमेरिका अंतराळ संस्था नासाने त्याचा संपूर्ण व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. महत्वाचं म्हणजे सुनीता विल्यम्स अंतराळात अडकल्या असताना सुद्धा खेळाडूंसाठी त्यांनी दिलेल्या शुभेच्छा पाहून त्यांचं धारिष्ठ्य आणि क्रीडाप्रेम यांची चर्चा रंगली आहे. Shraddha Shirke, Pudhari news.